सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जामनेर शहरातून तीन किलोमीटर अंतरवर एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आंबिलहोळ रस्त्याने जाणारा एक ट्रक अचानक पलटून गेला असून वीस फूट खोल दरीत कोसळून चालकाचा मृत्यू झालाय. ही घटना आज दुपारी चार वाजेच्या सुमारास घडली आहे. जागीच मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव गुलाब जमात चव्हाण, वय पस्तीस, राहणार आंबिलहोळ, तालुका जामनेर असं मयत व्यक्तीचं नाव आहे. गावकरीकडून मिळालेल्या माहितीनुसार आज दुपारी तीन वाजता गुलाब चव्हाण ट्रॅक्टर घेऊन एम I D C Khadgaon ते आंबिलहोळ रस्त्याने जात असताना अचानक ट्रॅक्टरचे चालकाकडून नियंत्रण सुटले आणि ट्रॅक्टर पलटी झाला. ट्रॅक्टर पलटी झाल्यानंतर ट्रॅक्टर चालक जागीच मृत्यू झालाय. अपघात झाल्याची माहिती मिळताच गावकरी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत गुलाब चव्हाण यांना उपजिल्हा रुग्णालयात जामनेर या ठिकाणी दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचा डॉक्टरांनी घोषित केलंय. गुलाब चव्हाण यांच्या पत्नी आणि दोन मुले असा गावकरीकडून सांगण्यात येते. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी फराज अहमद, जामनेर.